नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया धरमपेठ एज्युकेशन सोसायटीज आर एस मुंडले इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज ॲड्रेस फोन नंबर दिला आहे गव्हर्मेंट रिकग्नाइज नोट आहे स्कूल रन्स ऑन नो ग्रँड बेसिस वॉन्टेड पाहिजेत अप्लिकेशन्स आर इन्व्हायटेड फ्रॉम ट्रेन ग्रॅज्युएट अँड पोस्ट ग्रॅज्युएट कॅन्डिडेट्स टू टीच थ्रू इंग्लिश मीडियम ओनली सिरियल नंबर वन अँड टू क्लास वन टू फोर सब्जेक्ट्स दिले आहे सिरियल नंबर एक आणि दोन करिता मॅथमॅटिक्स इंग्लिश अँड हिस्ट्री टाईम फुल टाईम फुल टाईम दोन्ही पोस्ट फुल टाईम आहे सिरियल नंबर वन अँड टू त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री फोर फायू सिक्स सेवन क्लास दिले आहे फिफ टू सेवन विषय दिले आहे मैथमेटिक्स अँड सायन्स मराठी म्युझिक कंप्युटर मैथमेटिक्स पोस्ट पाहू पाहू मॅथमॅटिक्स अँड सायन्स फुल टाईम मराठी फुल टाईम म्युझिक पार्ट टाईम कम्प्युटर पार्ट टाईम मॅथमॅटिक्स पार्ट टाइम क्या है सीरियल नंबर एट नाइन टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन क्लास दिखे है एट टू टेन क्या विषय है मराठी हिंदी संस्कृत सायंस मैथमेटिक्स एंड साय्स मैथमेटिक्स एंड साय फिजिकल एजुकेशन इंग्लिश पब्लिक जॉग्रफी क्या मराठी हिंदी संस्कृत फुल टाइम पोस्ट है फुल टाइम मैथमेटिक्स एंड फुल टाइम मैथमेटिक्स एंड फुल टाइम फिजिकल एज्युकेशन फुल टाईम इंग्लिश पब्लिक जॉ जॉग्रफी फुल टाईम त्यानंतर सिरियल नंबर चौदा पंधरा सोळा क्लास आहे एलेवन टू ट्वेल्व अकरावी बारावीसाठी आहे सब्जेक्ट आहे बायोलॉजी मैथमेटिक्स केमिस्ट्री पोस्ट आहे बायोलॉजीसाठी पार्ट टाईम मॅथेमॅटिक्स पार्ट टाइम केमिस्ट्री पार्ट टाईम काही सूचना दिली आहे इंटरेस्टेड candidates शूड सबमिट their हँड रिटन अप्लिकेशन एलाँग विथ फोटोग्रॉफ अँड झेरॉक्स कॉपी ऑफ टेस्टिमोनियल स्टील ट्वेंटी फायू एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर इन स्कूल ऑफिस ऑफिस टायमिंग एट थर्टी एम टू ऑफिसचा वेळ दिला आहे साडेआठ ते बारा वाजेपर्यंत तर ही होती सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास ला व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद